And a very good morning. Thank you everybody for spending your precious Sunday आणि इथं तुम्ही आला त्याच्याबद्दल खूप खूप आभार. हा जो प्रोग्राम आहे हा बायलिंग्वल आहे, त्यामुळे मला कुंभारजींनी बजावून सांगितलंय की स्टार्टिंगला मराठीतच बोलायचं तर <laughs> आणि शेवट मराठीमध्ये करायची आणि इन बिटवीन इंग्लिश. तर ॲक्च्युली मला ओडिया फार छान येतं. <laughs> एनिवे, तर असं आपण नेहमीच म्हणतो आणि खूप वर्ष म्हणत बसलोय की पुणे तिथं काय उणे पुणा. तर त्यामुळे पु पुण्याचं पुण्याची हवा, सगळंच पुण्यामध्ये खूप इतकं सुंदर होतं, परंतु आता तीस वर्षापासून आणि मेनली मागच्या पंधरा वीस वर्षापासून सगळंच बिघडत पडलंय. असं नाही की एक पॉलिटिकल पार्टी आली म्हणून सगळं चा चांगलं झालं, असं काही नाही. तुम्ही जर बघाल की तीस वर्ष वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीज होत्या तिथं, कॉर्पोरेटर्स वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीजचे होते, परंतु जेव्हा आपले सिविक ॲम्युनिटीज अस असतात, जे पॉ रोड्स असो, त्याच्यात पॉट होल्स, गार्बेज डिस्पोजल असू दे, सुएज सिस्टम असू दे, water supply specially in the new areas, आणि सगळंच काही it is इतकं बिघडत गेलंय की स्वतः आत्ताच्या मेंबर ऑफ पार्लमेंट मेधा कुलकर्णी त्यांनी पण सांगितलं की Pune is an unlivable city आणि त्यांनी सगळा दोष दिलाय म्युन्सिपल कमिशनरला आणि सिविक ॲडमिनिस्ट्रेशनला. आणि त्यांनी सांग असं म्हणाले की the captain is sinking the ship. तर त्यामुळे ना नागरिकांना प्रश्न पडतो की ॲक्च्युअल रिस्पॉन्सिबिलिटी आहे कुणाची? जर पी एम सीकडे मी जेव्हा गेले होते, माझं सॅलिसबरी पार्क ते गेटचं प्रकरण ॲजिटेशन आम्ही केलं, तर ॲडिशनल कम कमिशनर स्वतः म्हणाले की बघा, आमचे जे कॉर्पोरेटर्स आहेत ते breathe down our necks. आम्ही जर काही बरोबर डिसिजन घेतलं तर मग ते आमचं काहीतरी काढतात, पूर्वीचं केस काढतात वगैरे, सस्पेंड करतात. आणि कॉर्पोरेटिव्ह कॉर्पोरेटर्सना विचारलं तर ते म्हणतात की आमचं ते काम नाही आहे, आमचं नुसतं त्यांना सांगायचं काम आहे की तुम्ही बरोबर काम करा. तर हे सगळं कन्फ्युजनमुळं की आपल्याला पुणे म्युन्सिपल इलेक्शन्स आपण ॲज अ वोटर आपण काय करू शकतो आणि आपल्याला काही, do we have like any role to play? Is the power of a vote so strong that we can teach the lesson to those candidates जे पाच वर्ष का काही काम केलेले नाही, or they will bring their चाचा, मामा, डॉटर, सन, वाईफ परत ते त्यांच्या to keep the wealth in the family. तर काय आहे, तर त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की एक सेमिनार करू करू. आता पी एम सी इलेक्शन्स कधी होणार we don't know. कदाचित दिवाळीनंतर, somebody saying it is going to be shifted to twenty twenty six. परंतु we all citizens have to get prepared आत्तापासून. आतापर्यंत एकशे चौसष्ट corporators versus thirty eight lakh citizens आणि पॉवरफुल कोण आहेत तर ते किंवा पी एम सीचे वीस हजार तीस हजार लोक, अगेन्स्ट देम आपण सगळे. पण ते सगळे जुळून आहेत आणि आपण सगळे जे आहेत ते तुटून तुटून वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये हे करून आपल्याकडे युनिटी नाही आहे. तर ॲटलिस्ट जर एका ह्याच्यात we have unity that when we vote we will we are not to tell ह्या पार्टीला वोट द्या, त्या पार्टीला वोट द्या, नो, की त्या तुमच्या वॉर्डमध्ये कोण आहेत कॅन्डिडेट्स, त्यांचं ना चांगला अभ्यास करा. I mean वंदना ती इथं आहेत आणि she knows in and out and everything about elected representatives, Pune Municipal Corporation. We of course have Mister Mahesh Dhagade, who himself has been municipal commissioner आणि former principal secretary. We have young Tanmay Kanitkar, त्यांनी खूप ते काम केलंय त्यांच्या संस्थेने on report card of corporators. त्यामुळे प्रत्येकानं स्टडी करून तुम्ही का वोट द्यायलाच पाहिजे. Otherwise we are never serious about P M C elections. आपण म्हणतो चला लोकसभा झालं, स्टेट झालं, आता ते पीएमसी जाऊ दे. No, this micro elections is like the most important thing. Therefore मी जास्त बोलणार नाही कारण we have great speakers. तर मी एवढंच म्हणेन की I welcome and thank our two chief guest who have been so kind to come and address us. And I request uh, Missus Vandana Chavan to please take your seat, escorted by Kumbharji and, <laughs> and uh, Mister Mahesh Dhagade also. Come this side, Vandana. आणि बरंच काय मी माझं भाषण केलं होतं, पण मी एवढ्यातच थांबते. आणि I request Kumbharji, हो, स्वागत स्वा-, स्वा-, समारंभ आधी. <laughs> सो मी
तुमची आम्ही काही गोष्टी लक्षात ठेवतो, पण शेतकऱ्यांचा व्यवसाय वाढावा म्हणून नॉर्मली काहीतरी आम्ही बुके वगैरे
I request Doctor Preeti Kale to welcome Missus Vandana Chavan, please.
Jaisingh Jadhav,
आमचा फोटोग्राफर व्हिडिओग्राफरच आला नाही. So please take off.
Jaisingh Jadhav
Now I, ring the, uh, I request Mister Jaisingh Jadhav to felicitate uh, Mister Mahesh Jhagde.
तेही शेतकरी आहेत म्हणून आम्ही तो.
टेंडर चालू आहे. तुम्हाला खास पाहिजे.
Mister Jaisingh is a farmer and a very active R T I user. Thank you. Now I request uh, Mister Vijay Kumbhar, who's the founder of माहिती अधिकार कट्टा, म्हणजे आर टी आय कट्टा, आणि हा आर टी आय कट्टा ऑनलाईन आम्ही दर रविवारी भेटतो.